नमस्कार. आपल्या समाजात अशा अनेक प्रकारची माणसं आहेत की जी फक्त दुसऱ्यांचा गरजेपुरता वापर करतात. गरज संपली की त्या माणसाची किंमत संपली. ज्यावेळी गरज लागेल त्यावेळी त्या माणसाशी बोलणार. पण मला ना या माणसांची खरंच कीव येते की फक्त गरजेपुरता आपण एखाद्या माणसांचा वापर करून घेतो. पण माझा स्वभाव असा आहे ना की माझा सगळीच लोकं गैरफायदा घेत असतात. मला कधी कोणाला कुठल्या गोष्टीला नाही म्हणायला आवडत नाही. माणसं काय करतात, ह्याच गोष्टीचा गैरफायदा घेतात आणि प्रत्येक गोष्टीत काम असेल, काही गरज असेल तर माझ्याशी गोड बोलतात आणि मी पण लगेच बाहेरते. मी पण लगेच त्यांचं काय असेल ते आपल्याच्यानं जर जमत असेल, होत असेल तर मी ते करते. मी कधीच कुठल्या गोष्टीची कुणाला नाही म्हणत नाही. पण माणूस कसं असते, याच आपल्या भोळेपणाचा, साधेपणाचा फायदा घेत असते. म्हणून म्हणजे ह्या जगामध्ये अशी भरपूर माणसं असतात की जी म्हणजे नाही दुसऱ्यांचा नाही जास्त विचार करत, प्रत्येकजण फक्त स्वतःपुरतंच बघत असते. पण कसं असते, कुणीही कितीही वाईट चिंतलं, कुणीही काही केलं तरी पण ज्या झाडाची फुलं त्या झाडाखालीच पडतात. माणसानं कितीही खोटेपणाचे किंवा नाटकी सोंग करून कुठल्या गोष्टी होत नसतात. त्यासाठी त्या परीनं वागावंच लागतं. आम्ही आमच्या हिमतीवर, मनगटावर आम्ही कष्ट करून आम्ही जगणार, काहीतरी करून दाखवणार. जिद्द आहे, त्या जिद्दीनं कुणी कितीही नावं ठेवू द्या, पण म्हणतात ना, निंदकाचे घर असावे शेजारी. त्याच पद्धतीनं कुणीही कितीही नावं ठेवली तरी पुन्हा नवीन उमेदीनं, नव्या जिद्दीनं काम करत राहणार आणि स्वतःचं काहीतरी अस्तित्व निर्माण करणार.